या ठिकाणी पंचांना विनंती करतो, आपण या कुस्तीचं नियंत्रण करायचं. सर्व ग्रामस्थ, पैलवान शौकीन सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचे. ही कुस्ती पाच हजार आणि गदा या इनामावरती ही कुस्ती या ठिकाणी होणार आहे. श्री क्षेत्र कुकडेश्वरच्या या पवित्र पावनभूमीमध्ये तसेच नवनाथ दिवटे यांच्याकडनं अकराशे एक रुपये इनाम या कुस्तीसाठी दिलेले दिलेलं आहे. कुस्ती निकाली झाल्यानंतर इनाम दिलं जाईल. दोन्ही पैलवानांना विनंती करतो की आपण ही कुस्ती निकाली करायचे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी या आखाड्यासाठी आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार साहेब आवर्जून उपस्थित राहिले. ते दरवर्षी या ठिकाणी या आखाड्यासाठी येतात. तसेच आपले माजी खासदार आढळराव पाटील साहेब हेही या ठिकाणी आपल्याला सर्व आवर्जून या ठिकाणी येत असतात. आणि आज खरोखरच आनंद वाटला की सर्वच मान्य मान्यवर भाऊ देवाडे साहेब हे तर नेहमीच आमच्या सोबत आमच्या विचारणे या ठिकाणी आम्ही म्हणाल त्यावेळेस या ठिकाणी हजर असतात. त्यांचं या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं आणि कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. तसेच गवारी साहेब, दत्ता गवारी साहेब हेही या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असो तेही या ठिकाणी आवर्जून आमच्या आवाजाला आवाज देऊन या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यांचंही या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो. सर्वांचं नामोल्लेख या ठिकाणी घेणं शक्य नाहीये, तरी पण सर्वांनाच मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण हे सर्वजण आलात. सर्वांचं पुन्हा एकदा आमच्या पूर्व शिरोली ग्रामस्थांच्या वतीने आणि कुकडेश्वर यात्रा कमिटीच्या वतीने आपलं
तसेच महाशिवरात्री निमित्त आलेल्या सर्व भाविकांचे
तसेच सन्माननीय अरुणभाऊ गिरे साहेब, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष हेही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आले, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच तळेरान गावचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच तेही या ठिकाणी गोविंद साबळे साहेब हेही या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आज आपल्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुस्ती आखाड्याच्यासाठी इथे उपस्थित राहिलेले आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि म्हाडा पुणेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील, तालुक्याचे सन्माननीय युवा आमदार अतुल शेठ बेनके साहेब, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय अरुणभाऊ गिरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेषतः आज हे दोन्ही मान्यवर या ठिकाणी येण्याचं महत्वाचं कारण असं आहे की पुणे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून पुरा पुरातन स्मारक जतन करण्याच्या मध्ये राज्य स्मारक म्हणून कुकडेश्वर मंदिराची त्या ठिकाणी समावेश झाला आणि त्या माध्यमातून दोन कोटी सत्याऐंशी लक्ष रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सन्माननीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके साहेब आणि आदरणीय जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुद्धा आदरणीय आढळराव पाटील साहेब आहेत आणि यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झाला आणि पुरातत्व विभागाने त्या असणाऱ्या निधीच्या अंतर्गत टेंडर केले आणि या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये जे अनुषंगिक कामे करायची आहेत त्याचं भूमिपूजन आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आदरणीय आमदार अतुल शेठ बेनके साहेब आणि आदरणीय आढळराव पाटलांच्या हस्ते या ठिकाणी आखाड्याचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर होणार आहे. ही नोंद आपण सगळ्या भाविकांनी या ठिकाणी घ्यावी अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
धन्यवाद साहेब. आज ही शेवटची कुस्ती या आखाड्याची कुकडेश्वर कुकडेश्वरच्या पवित्र पावनभूमीमध्ये आज चालू आहे आणि खरोखरच एवढे सगळे पैलवान आणि यात्रा प्रेमिक, आखाडा प्रेमिक या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी थांबून आहेत. त्यांचं या ठिकाणी कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सुस्वागतम.
कुस्ती होते, थांबा जरा, कुस्ती होते, थांब.
पंचांना विनंती आहे, फिरत राहायचंय. पंचांनी आखाड्यामध्ये फिरत राहायचंय. मी मगाशी सांगितलं, शक्ती आणि युक्तीची सांगड ज्याला घालता आली तो खरा पैलवान. आणि आज आखाड्यामध्ये बरेचसे असे मल्ले आज आपली कसरत या ठिकाणी दाखवत आहेत. पंचांनी फिरत राहायचंय. शेवटची कुस्ती या ठिकाणी या आखाड्यामध्ये चालू आहे. पंच मच्छिंद्र दिवटे सर तसेच ग्रामपंचायत सदस्य गावरी साहेब, आपल्या गावचे पोलीस पाटील तानाजी दिवटे साहेब, पंचांनी फिरत राहायचंय. कुस्ती शेवटची आहे. नामांकित पैलवान या ठिकाणी आखाड्यात आलेले आहे. फिरत राहायचे पंचांना विनंती, आपण फिरत राहायचे. शेवटची कुस्ती आहे. पाच हजार इनामावरची कुस्ती आहे.
महाशिवरात्री निमित्त दिगंबर मुंडे साहेब हे पण उपस्थित राहिलेले आहेत.
पाच हजार आणि एक गदा,
त्यांनी आपला मान सन्मान घेऊन
पाच हजार आणि एक गदा इनामावरची कुस्ती आहे.
आहे, तरी ते मान सन्मान घेऊन जावा.
कुकडेश्वर हिंद केसरी दोन हजार चोवीस, कुकडेश्वर हिंद केसरी दोन हजार चोवीस सन्मान्य माजी सरपंच चक्षण दिवटे आणि आपल्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सोमा गावरी यांच्या इनामावरची आज शेवटची कुस्ती आखाड्यामध्ये पार पार पडत आहे. पहिल्यांदा विनंती आहे, दोनच मिनिटांमध्ये कुस्ती पार पूर्ण करायची आहे. फक्त तुम्हाला दोन मिनिटाचा वेळ आहे ना, तर कुस्ती सोडवली जाईल. ही शेवटची कुस्ती आहे. पंच फिरत राहायचे. दोन मिनिटात कुस्ती, एक मिनिट पूर्ण झालेला आहे. दोनच मिनिटामध्ये कुस्ती पूर्ण करायची आहे. या ठिकाणी सन्माननीय मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचा या ठिकाणी एकत्र मान सन्मान आपल्याला करायचा आहे.
हॅलो, पंच दोन मिनिटांमध्ये ही कुस्ती झाली पाहिजे असं सर्व ग्रामस्थांच्या या ठिकाणी म्हणणे. आपण दोन मिनिटांमध्ये पहिल्यांदा सांगायचं, दोन मिनिटात कुस्ती करायला कुस्ती सोडवली जाईल. पाच हजार एकशे एक रुपये आणि एक मानाची गदा. तसेच नवनाथ दिवटे यांचे एक हजार एक रुपया, अकराशे एक रुपया, सहा हजार एकशे एक रुपये इनामावरची ही कुस्ती आहे. मानाची गदा आणि सहा हजार एकशे एक रुपये इनाम आहे. शक्ती आणि युक्तीची सांगडगाड आणि कुस्ती लवकरात लवकर पार पाडा. या ठिकाणी अगदी सगळ्यांच्या मनासारखी कुस्ती या ठिकाणी चालू आहे. पहिलवान जास्त वेळ लावायचा नाही, कुस्ती लवकरात लवकर सोडवायचे. तसेच लक्ष्मण केदारी पैलवान यांचे पाचशे रुपये इनाम आहे यावरती. सहा हजार
सन्मान्य ॲडव्होकेट सचिन चव्हाण यांचा ग्रामस्थांच्या वतीने मान सन्मान करण्यात येत आहे, तरी त्यांनी मान सन्मान स्वीकारावा अशी त्यांना विनंती.
सहा हजार सहाशे रुपये इनामावरती कुस्ती चालू आहे. पंचांना विनंती आहे, पाटील आपण फिरतं व्हायचंय. पंच लक्ष असू या, कुस्ती सोडवायची आहे.
अरे मला नको धरू भाऊ.
डावपेच चालू आहे, अक्षरशः लक्ष द्यायचंय. पंच कुस्ती निकाली आलेली हा, निकाली आलेली आहे कुस्ती. पंचांचा निर्णय हा शेवटचा निर्णय, अंतिम निर्णय आहे आणि अगदी मानाची गदा. आपण या ठिकाणी मंदिराजवळ यायचंय, सर्वांनी मंदिराजवळ यायचंय. या ठिकाणी खासदार साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचा या ठिकाणी मान सन्मान होणार आहे.
विशेष कमिटी महाराज यांचा पण मान सन्मान करण्यात येतो.
आणि या ठिकाणी कोणी या ठिकाणावरून जायचंय, कृपया सर्वांनी मंदिराजवळ यायचंय.
महाशिवरात्री निमित्त सुरली गावचे
सर्वांनी कृपया मंदिराजवळ जमायचंय.